मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्की मस्त मजेत असाल. तर बघू शकता, नको लाव रे. तांदूळ घेतले होते मी बाराशे रुपयाला तांदूळ घेतले होते. सव्वीस किलोचं पोतं आहे बघा, बघू शकता बघा तांदूळ खूप छान आहे. सव्वीस किलोचं पोतं तुम्हाला मध्ये पण सांगितलं होतं मी. हे बघा एकदम बारीक तांदूळ आहेत बघा, बघू शकता एकदम असे छान बारीक तांदूळ आहे. सव्वीस किलोचं पोतं घेतलंय. मग काल माझ्या न <clears throat> नणंद आली होती, तिने दोन तीन पोते घेतला होती. मग मला फोन केला आणि तिने एक पोतं घेतलंय का, तर मग मी म्हटलं ठीक आहे. मग सव्वीस किलोचा बाराशे रुपयाने एक पोतं घेतलं, पंचेचाळीसने दिलं, म्हणजे एक हजार एकशे सत्तर रुपये बरं का. तर म्हटलं चला, म्हटलं तांदूळ तर असे असे लागतातच <clears throat> पावसांसाठी. म्हटलं आता भरून ठेवते, एका टाकी घासून ठेवले बघा, त्या टाकीत भरून ठेवते, भरते. पावडर आणलं, मग धान्याची पावडर असते ती पावडर आणते, मग धान्याची पावडर लावून घेते. तर बघा आपल्याला कसे तांदूळ मिळाले. पंचेचाळीस रुपये किलोने एक गोणी घेतली तांदळाची. अजून बहिणीकडे मागितलेत गावठी तांदूळ, ते आणायचे तिच्याकडून. चालत नाही हो चालायला बघा, ह्या चालेने चालतोय बारीक, आधीच तांदूळ बारीक आहेत, काय नाही तांदूळ तांदळात काहीच नाही आहे. आता ते म्हणतात चा ही झोपली आहे, पिल्लू तिकडं झोपले आहे बघा, प्रणवी तिकडं झोपले बघू शकतो ते बघा. तिला तिकडं झोपी घातली, कूलर लावलाय. ते काय कूलर पवनचक्कीसारखा कूलर आहे, त्या कूलरचा काय उपयोग नाही, पण थोडीफार हवा येते गार. म्हणलं चला आता जेवण केलं, ह्याला शाळेतनं आणलं, जेवण केलं आणि म्हटलं आता करावे तांदूळ साफ. सगळे पावसाची तयारी चालू आहे आता, सगळे पावसाची तयारी आहे बघा चालू. काय खरं नाही बघा, ह्याने चाललं नाही तर मी आज त्याने चालून दिलं की अशी त्याला पाकडते.
आहे अजून उंच उंच आहे अजून. बघू.
हम्म बघू शकता
खाली करा.
हे बघा, अजून तांदूळ भरायचे आहेत पावसांना मला. ह्याला भाकरीचे तांदूळ भरायचे आहेत. भाकरीचे तांदूळ पण लय महाग आहे, पस्तीस रुपये किलोने. म्हणजे ते थोडेसे भरून ठेवावे.
आणि कांदे आणा, आज बाजार पण आहे बुधवारचा, बुधवारच्या बाजारात जायचं आहे मला. म्हणजे कांदे थोडीशी सुकट वगैरे थोडी घेऊन येते, म्हणजे कसं वाळवून वगैरे ठेवली की मग टेन्शन नाही, म्हणून चाललं आहे माझं. मग पहिले म्हटलं तांदळाचं पहिले लावते, तांदूळ साफ करून ठेवले की पावडर लावायला मोकळं ना, संभव देते चालून, तांदूळ चालून देते मी मस्त असं, काहीच नाही, घाण नाही अजिबात काय. त्यांनी दोन तीन बॅगा आणलेल्या, मग त्यांनी दोन दोन का तीन त्यांना ठेवली, एक त्यांच्या मैत्रिणीला दिली आणि मग एक मला म्हणल्या घे म्हणून. तर म्हटलं ठीक आहे. आता आम्हाला हे एवढे तांदूळ आणि आता बहीण देणार आहे, बहिणीकडे मागितलेत पंधरा वीस किलो तांदूळ ते, आणि हे सव्वीस किलो तांदूळ भरपूर झाले आता आम्हाला. वर्षभर एवढे तांदूळ काही संपत नाही. तर हे पुढच्या वर्षीपर्यंत तांदूळ जुने होतील अजून. तर तुमची पण झाली का सगळी पावसाची तयारी, नक्कीच सांगा. हे बघा सूप आहे पण सूप तिकडे ठेवून आले पुण्याला, मग मी असेच ह्याच्यात पाकडते बघा, त्याला परात घेतले त्याच्यात पाकडते, काय घाण नाही अजिबात, काहीच नाही आहे. खूप छान असं तांदूळ आहेत, एकदम बारीक आहेत बघा, एकदम बारीक तांदूळ आहेत. तुम्हाला दिसतात का नाही माहीत नाही, एकदम बारीक असं तांदूळ आहे.
दाखव.
हे बघा एकदम एकदम बारीक तांदूळ आहेत, खूप छान असं तांदूळ आहे. धान्याला पावडर लावून ठेवेन म्हटलं आता. ह्याला आधी झोप आता, म्हटलं सर साफ करून घेऊया. ह्या दोघांना संध्याकाळी घरी ठेवून जाणार आहे भाजी मंडईत, कांदे बिंदे आणताच येणार नाही ह्या दोघांना घेऊन. म्हटलं थोडे थोडे आता आठवड्या दर आठवड्यात जाऊन थोडे थोडे कांदे आणावे. दहा दहा किलो जरी कांदे आणले, गेल्या वर्षी पण तसेच आणले होते आणि तसेच आणून ठेवले ते ठेवून होते कांदे. म्हणजे दहा दहा किलोचे आणून ठेवावे. बघूया आता कसं होतं ते. ह्यांना दोघांना घेऊन नाही जमत हो मंडळी, पोरांना घ्यायचं का काय काय करायचं काय कळतच नाही, असं होतं. बघूया गेले तर जाईन घेऊन दोघांना पण, बघूया कसं होतंय ते. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये.